अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
सोलापूर शहरात जातीय तेढ निर्माण करणारी माहिती सोशल मीडियावर टाकू नये, अन्यथा संबंधितांवर गुन्हे दाखल केले जातील. शहरातील विविध समाज माध्यमांवर सायबर क्राईमची करडी नजर ठेवण्यात आली आहे. याच प्रकारातून एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकारांशी बोलताना केली. एखादी पोस्ट किंवा व्हिडिओ टाकत असताना त्यातील सात सत्यता पडताळणे गरजेचे आहे. आलेली माहिती आहे तशी फॉरवर्ड करणे म्हणजे अपप्रवृत्तीला प्रोत्साहन दिल्यासारखं आहे. शिवाय माती भडकवण्याचा प्रकार आहे. अशा प्रकारामुळे शहराचे नुकसानच होणार आहे. प्रसार माध्यमांनी सोशल मीडियाचा वापर करणाऱ्यांनी याची काळजी घ्यावी, असे आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले आहे. दरम्यान शहरातील होम मैदान येथे फुंकर फुंकर मारून चालकाला बेशुद्ध केलेल्या आणि त्याच्या हातातील अंगठी काढून घेतलेल्या साधू वेशातील अज्ञात इसमावर गंभीर गुन्हा दाखल केला आहे. सध्या त्याचा शोध सुरू असून तपासासाठी यंत्रणा कामाला लागली आहे. नागरिकांनी अशा प्रकारच्या लोकांपासून सावध राहण्याचे आवाहन पोलीस आयुक्त यांनी केलं आहे.
सिद्धेश्वर मंदिराच्या कार पार्किंग जागावर एक व्यक्ती कार पार्क करत असताना कोणी एक साधूच्या वेशात येऊन त्यांच्या चेहऱ्यावर काही पावडर फुंकलं आणि त्या त्यांना मी तुमच्या हात बघतो म्हणून त्यांचा हात पकडलं आणि ते ड्रायव्हर जे होतो गाडी ते बेहोश झालं आणि काही वेळ नंतर बघितलं तर त्यांच्या हातावर जे रिंग जे आहे, अंगठ्या जे आहे ते काढून घेतलं होतं. त्यावर आम्ही ती तीनशे ब्याण्णवचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि तपास सुरू आहे. अजून आरोपी निष्पन्न नाही झालेले आहेत, पण सिमिलर मॉडस ऑपरेंडीचे जे केसेस आहेत त्याचे डिटेल्स घेतलेले आहे आणि क्राईम ब्रांचच्या पण टीम यावर कामात आहे. अशा कोणी जे पहचान नाही आहे अशा व्यक्ती तुमच्यासोबत काही संवाद साधण्याचा प्रयत्न प्रयत्न करत असलं तर सतर्क राहावे. कोणाला ते जे एक सेफ बफर डिस्टन्स मेंटेन करावे. त्यांनी काही खायला पदार्थ दिलं, काही कोल्ड्रिंक ऑफर केलं, काही बिस्किट ऑफर केलं किंवा अशा काही रँडम व्यक्ती येऊन तुमच्या हात बघतो म्हणून क्लोज प्रॉक्सिमिटीला येत असलं तर सतर्कता पाळावे. त्या व्यक्तीविरुद्ध अजून दाखल नाही आहे, पण गरज पडलं तर करणार आहे. आता जे कोणी इथं वातावरण बिघडण्याचा प्रयत्न करत आहेत ना त्यांच्यावर शंभर टक्के करणार आहे. कोणी व्हिजिट केलं, त्यांचे जे कोणी व्हिजिट करतात त्यांना जे काही ब्रीफिंग दिलं ते म्हणतात त्यावर नाही, इथं जाणून बुजून जे वातावरण खराब करण्यासाठी प्रयत्न करणार आहे ना त्यांना सोडणार नाही.
सर, मोठी मोठी दिसतोय असं काही पत्रकारांच्या माध्यमातून भडकण्याचं काही?
मोटिव्ह दिसतोय त्या प्रकरणामध्ये? त्याच्यामध्ये असं काही मोटिव्ह दिसतोय का आता?
मीडियाला पुढे करून.
से हे मीडिया आहे का तेच प्रश्न आहे.
Okay okay.
See, anybody can open a YouTube channel. ज्यांना एक जीमेल आहे ते यूट्यूब चॅनल ओपन करू शकेल. ज्या ज्या लोकांकडे यूट्यूब चॅनल आहे ते सर्व मीडिया रिप्रेझेंटेटिव्ह आहे का आपण ठरवा, त्याबद्दल मी कमेंट करणार नाही.
सर, शहरामध्ये बरेचसे व्हॉट्सअप ग्रुप काही ॲक्टिव्ह आहेत जातीय मेसेज टाकणे, त्यांच्यावर कशा प्रकारे वॉच ठेवले का माहिती आहे?
जे माहिती आहे ते आता उघड परिस परिषदात मी बोलू शकत नाही, पण जे काही चालू आहे ते पूर्ण यादी आमच्याकडे आहेत म्हणून आपण आपण म्हणजे आपण समजून घ्या.
बोलू शकतो. म्हणजे तुमची करडी नजर आहे.
काल जे इन्सिडेंट झाला एम I D सीमध्ये, M I D C police स्टेशनच्या हद्दीत जे गुन्हा दाखल झाला राजकीय, तसे आता जवळजवळ निवडणुका जसं जवळ येतील तसे राजकीय तसंच त्याचा त्याला धार्मिक जोड देण्याचा प्रयत्न होईल, याच्यावर काय आपण केलंय का कारवाई करण्याचं?
Sorry, सी फॅक्ट्स व्हेरीफाय करून जे आहेत त्यावर इमिडिएट लिगल ॲक्शन घेत घेतलं तरी सॅटिस्फॅक्शन राहील, ते कंप्लेनंटला असो किंवा ओव्हरऑल पब्लिकला असो. आता कुठलाही प्रकारच्या बाजू ना घेता न्यूट्रली जे फॅक्ट आहे त्यानुसार कलम लावून गुन्हे दाखल केलं ते बरं राहील. आपण जे इन्सिडेंट म्हणतात त्यात पण the same thing will fit.
Sir, काल ती जी घटना आहे, ती जी म्हणता तुम्ही की प्रसारित झाली यूट्यूबवर आणि गुन्हा देखील झाला, एफ I आरमध्ये तुम्ही म्हणता की कम्युनल रंग देण्याचा प्रयत्न केला असं म्हणता, परंतु एफ I आरमध्ये तशी नोंद आहे की जय श्रीराम म्हण आणि त्याच्यावर लघवी केली, तर एफ I आरमध्ये जशी नोंद आहे.
जे फिर्याद जे दिलेले आहेत ते डायरेक्ट आम्ही घेतलेलं आहे, ते काही कमी जास्ती करण्याचा प्रयत्न केला नाही.
नाही
त्यांच्या शब्दातून जे फिर्याद आलेलं आहे तेच घेतलेलं आहे. परिषद संपल्यानंतर आपण मला वैयक्तिक भेटा, माझ्याकडे जे यादी आहे ते मी आपल्याला शेअर करतो, नंतर तुम्ही सांगा मला आम्ही जे केलेलं आहे ते खरं खोटं काय.
नाही नाही एफ I R प्रमाणे बातमीदारी करायची नाही पोलिसांच्या. एफ I आरमध्ये जी नोंद आहे.
युट्यूब असू दे किंवा मेन स्ट्रीमने असू दे, की एफ I आरनुसार जर बातमीदारी केली तर काय?
व्हेरीफाय करून सांगा ना, आपल्याकडून पोलीस विभागाकडून आपण व्हेरीफाय करू शकेल. हे अशा एक सेन्सिटिव्ह गोष्ट आलेलं आहे, हे करा का नाही हे आम्ही प्रिंटला जाण्याच्या अगोदर किंवा ऑन एअर जाण्याच्या अगोदर आपण व्हेरीफाय करू शकेल.
तर जसं तुम्ही फर्स्ट इन्फॉर्मेशन घेताय तसं आम्ही ते देत आम्ही ऑथेंटिक रेकॉर्ड करतो.
आपण पोलीस नाही आहे, आपण फर्स्ट इन्फॉर्मेशन टाकू शकत नाही.
नाही, तुम्ही
तुम्ही मीडियाला पब्लिक समोर जाताना व्हेरीफाय करूनच जावं लागेल. नाही माझ्या मर्जीने मी करणार असा तुमचा निर्णय असेल तर then you will have to face law enforcement agencies.
तसं नाही सर, आपल्याकडून जी काही प्रेस नोटीस.
त्याच्या आधारावरच आम्ही बातमी करतो. तीच आमची ऑथेंटिक माहिती असते.
हो, एक्झॅक्टली. आता या आता या गोष्टात आम्ही प्रेस नोट नाही दिलं तर आपण कधी कॉन्टॅक्ट करू शकेल.
मग त्यांना नंतर आम्ही व्हेरीफाय कसं करू?
असा एक विषय आलेला आहे, फलाना व्यक्तींनी अशा त्यांनी मीडिया समोर शेअर केलेला आहे, हे खरं खोटं काय आहे, या सत्य आहे का?
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.